रांगेतील स्थान या घटकावर चा एक प्रश्न आहे बघा. प्रश्न काय आहे बघा, एका कार्यक्रमात लाल, पिवळा, हिरवा, निळा या रंगाच्या पताका क्रमाने एका रांगेत लावत गेल्यास 45वी पताका कोणत्या रंगाची असेल? मग आता 45वी कोणत्या रंगाची असेल त्याच्यासाठी काय असं या ठिकाणी करून पताका काढत जाणार का? ही पहिली, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी, ही लाल, पिवळा, निळा, हिरवा आणि निळा असं प्रत्येक ठिकाणी करत जाणार का? तर याच्यामध्ये बराचसा वेळ जातो. मग त्याच्यासाठी काय करायचं, तर आपल्याला एकूण रंग किती दिलेले आहेत? तर एकूण रंग दिलेले आहेत 4, 1, 2, 3 आणि 4. एकूण रंग दिलेले आहेत 4 आणि विचारलेले पताकाचा क्रमांक कितवा आहे? तर 45व्या पताक्याचा रंग कोणता असणार आहे ते विचारलेलं आहे. मग आपल्याला एकूण रंग 4 आहेत. एकूण रंग किती आहेत? 4 आहेत. आणि विचारलेले पताका क्रमांक 45वी विचारलेले आहे. मग अशा वेळी काय करायचं बघा, या 4 पताक्यानंतर पुन्हा हे याच क्रमाने येणार आहेत, क्रमाने लावत जाणार आहेत. मग पुन्हा लाल, पिवळा, हिरवा, निळा, लाल, पिवळा, हिरवा, निळा, लाल, पिवळा, हिरवा, निळा, किंवा एक पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा, बारावा असं जर करत गेलात तरी पण वेळ जाणार आहे. म्हणून लक्षात घ्या की विचारलेले क्रमांक भागिले रंग हा जर भागाकार केला तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर कळणार आहे. बघा काय आहे, तर 45 भागिले 4 केलं, 4 एके 4, शून्य, वरून घेतला पाच, चार एके चार, बाकी राहिला एक, बाकी राहिला एक. हे बाकी. आणि इथं बाकी फार महत्वाचे आहे. बाकी किती राहिले? एक. बाकी एक राहिलेले आहे, म्हणून एक नंबरचा रंग, यातला एक नंबरचा रंग कोणता आहे? तर लाल हा रंग आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर 45वी पताका काय येणार आहे? तर 45वी लाल रंगाची येणार आहे. हे त्याचं उत्तर आहे. समजा बाकी शून्य आलं, बाकी शून्य आलं तर शेवटचा क्रमांक, बाकी ज्यावेळी शून्य येते त्यावेळी शेवटचा जो या ठिकाणी रंग असेल, शेवटच्या रंगाचा जो क्रमांक असेल तर तो या ठिकाणी धरावायचा असतो, तो शेवटचा क्रमांक बाकी शून्य आल्यावर.